हाय, तू कुठे चाललास?
दुबई.
नमस्कार, मी Shivani Patil आणि माझ्या SP3630 या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आता आम्ही दुबईसाठी शारजा फ्लाईटने जात आहोत आणि आता आमचं बोर्डिंग झालेलं आहे आणि आम्ही फ्लाईटमध्ये जात आहोत. मागे प्रणयची मस्ती चालू आहे. चला तर आता आपण फ्लाईटमध्ये जात आहोत.
स्टार्टच
आणि फायनली आता आपला विमान प्रवास सुरू झाला आहे, तो म्हणजे मुंबईहून दुबईसाठी. आपण मुंबईतून शारजा एअरपोर्टवर जाणार आहोत आणि आपला हा 4.5 तासांचा प्रवास होणार आहे. मुंबईहून दुबईला जाण्यासाठी आणि दुबईवरून मुंबईला येण्यासाठी विमान प्रवासाचा प्रत्येकी खर्च हा 20,000 रुपये असणार आहे. तसेच दुबईच्या विजासाठी आपल्याला 7,500 प्रत्येक व्यक्तीचा खर्च येतो. मुळात सांगायचं झालं तर दुबई हा एक देश नसून एक शहर आहे आणि संयुक्त अरब अमिराती हा देश आहे. इंग्रजीमध्ये या देशाला युनायटेड अरब इमिरेट्स असं म्हणतात आणि शॉर्ट फॉर्ममध्ये UAE असे म्हटले जाते. हा मध्यपूर्वेतील एक देश असून हा 7 अमिराती एकत्र येऊन तयार झालेला देश आहे. या 7 अमिरातीमध्ये Abu Dhabi, Dubai, Sharjah, Ajman, Umm Al Quwain, Ras Al Khaimah व फुजैरा या अमिराती आहेत.
जोरात नाही करायचे, हळू करायचं.
या देशाची राजधानी अबुधाबी आहे.
दादा आहे ना तो.
चला तर मित्रांनो, आपला हा 4.5 तासाचा प्रवास होणार असल्यामुळे आपण थोडी विश्रांती घेऊया आणि आम्ही हॉटेल बुकिंग केलं आहे त्याचीसुद्धा मी माहिती पोचल्यानंतर तुम्हाला देत आहे. आणि फायनली आम्ही दुबईमधील शारजा एअरपोर्टवर पोहोचलो आहोत आणि आम्हाला आता आमची टॅक्सी येत आहे घ्यायला. आणि आता आमचा ड्रायव्हर पिकअप करण्यासाठी आलेला.
लाईट गेली, डीपी पाठवायला लागेल.
आता आम्ही या कॅबमध्ये बसलो आहोत आणि हे शारजा एअरपोर्टवरून देईरा जिल्ह्यात आम्हाला घेऊन जाणार आहे, कारण आम्ही तिथे the landmark Sumit हॉटेलची बुकिंग केली आहे आणि हा आमचा 35 ते 37 मिनिटाचा प्रवास असणार आहे. हॉटेलची माहिती सांगायची झाली तर आमचं हॉटेल दुबईमधील देईरा जिल्ह्यात आहे. लँडमार्क सुमित हॉटेल हे हॉटेल अलरिगा मेट्रो स्टेशन आणि अल घुरेर शॉपिंग मॉलपासून फक्त 200 मीटर अंतरावर आहे. या हॉटेलमध्ये सनडेक आहे, तसेच स्वतंत्र मुलांचा स्विमिंग पूल आणि पूलसाईड कॅफेसह रूफटॉप स्विमिंग पूलचा सुद्धा आपण आनंद घेऊ शकतो. या हॉटेलमध्ये सुसज्ज जिम आणि सॉन आणि स्टीम रूमसुद्धा आहे. रेस्टॉरंटमध्ये बुफे जेवणाचा आनंद आपण घेऊ शकतो, जे 24 तास खुले असते. त्याचप्रमाणे सकाळी नाश्त्यासाठी सुद्धा छान पदार्थ आहेत. आमलेट खाणाऱ्यांसाठी येथे फ्रेश आपल्याला हव्या त्या प्रकारचं आपल्यासमोर आमलेट तयार करून देतात. प्रसिद्ध Dubai Creek, Gold Souk, Spices Souk, Heritage Village आणि असंख्य शॉपिंग मॉलसह देईराच्या अनेक प्रमुख स्थळांच्या जवळ हे हॉटेल आहे. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक पर्यटकासाठी हे हॉटेल परवडण्यासारखे आहे. चला तर आपण आता हॉटेलजवळ पोचतोय आणि हॉटेल खरंच खूप छान आहे. आता आम्ही हॉटेलचं चेकिंग करत आहोत. चला तर मित्रांनो, तुम्हाला माझा हा आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Bye bye.